सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बघा आता माता लक्ष्मी यायच्या वेळेला असा तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि दरवाजामध्ये गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला टाकायच्या आहेत माता लक्ष्मीच्या आगमनासाठी साडेसहा सातच्या टायमिंगमध्ये. तसंच बघा अशी एखादी छानशी रांगोळी काढायची आहे. तरी लक्ष्मी पदम रांगोळी मी काढलेली आहे. हा साचासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. विनंती करायची आहे तुपाचा दिवा दारामध्ये लावून. तरी बघा हा जो तुपाचा दिवा आहे तो एकशे एक तासापेक्षा जास्त चालणारा तुपाचा दिवा मी प्रज्वलित केलेला आहे. तर असं आगमन करण्यासाठी छानशी अशी आपल्या दरवाजाची मेन पूजा करायची आहे. तुम्ही गुलाबाचा अत्तरसुद्धा बाहेर शिंपडू शकता किंवा गुलाब पाणी किंवा गुलाब पाकळ्या. आणि माता लक्ष्मीच्या वेळेस आपलं घर स्वच्छ असायला पाहिजे. अशी माता लक्ष्मीची रोज रात्री सेवा करायची सातच्या किंवा साडेसातच्या टाईमच्यामध्ये, कारण तेव्हा माता लक्ष्मीचं आगमन असतं. आणि माता लक्ष्मींना विनंती करायची आहे की आई लक्ष्मी, माता लक्ष्मी माझ्या घरी तुम्ही वास्तव्य करा, माझ्या घरी आगमन करा, माझ्या घरी विराजमान व्हा आणि माझ्या घरामध्ये धनाचा वर्षाव होऊ दे, माझ्या घरामध्ये धन दौलत बरकत येऊ दे, असं माता लक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि माता लक्ष्मीची जी प्रभावी सेवा मी सांगते त्या तुम्ही सगळ्या करा आणि माता लक्ष्मीच्या सेवेचा अनुभवसुद्धा तुम्ही स्वतः घ्या. तर बघा बऱ्याच ताई म्हणतात की ताई कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती रोज करायचं का? तर बघा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन मी रोज करते. अकरा वेळा तरी महालक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणा आणि कुंकुम अर्चन करा, कारण आपल्याला पैसा पाणी रोज हवा असतो, तर सेवासुद्धा रोज केली तर चांगलंच असतं. तसंच बघा कुंकुमार्चन करण्यासाठी मी ह्या सागवानी एका भांड्यामध्ये असं कुंकू ठेवलेलं आहे. प्युअर हळदीचं कुंकू आहे, ते सुद्धा आपल्याकडे मिळते. तसंच बघा हा तुपाचा दिवा बऱ्याच ताईंनी घेतलाय. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुपाचा दिवा लावा आणि घरामध्ये बघा रोज तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरी माता लक्ष्मींचं आगमन होतं. तसंच बघा धनाचा वर्षाव करणारी जी फोटो फ्रेम तुम्हाला दिसते माता लक्ष्मीची, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याच ताईंना हवी आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी आहे अंबाबाई. तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणाराच फोटो असावा, कारण बघा आपल्या घरामध्ये धनदौलत, सुख समृद्धी, शांती आणि वातावरण मंगलमय माता लक्ष्मीच्या आगमनाने होतं. तसंच बघा माता लक्ष्मीच्या समोर सकाळी तुम्ही तुमची इच्छा बोलून असं पाणी ठेवायचं आहे ग्लासमध्ये भरून. तर ह्या पाण्याचं एक विशिष्ट महत्त्व आहे. पाणी हे अभिमंत्रित होतं आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतं. फक्त सकाळी किंवा संध्याकाळी पाण्यामध्ये आप दोन्ही हाताने ग्लास पकडायचा, आपली इच्छा बोलायची आणि पाणी एक आपल्या देवघरामध्ये किंवा माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवायचं आहे, तिथं तुपाचा दिवा लावायचा आहे. तसंच सकाळी जे पाणी ग्रहण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ महाराज किंवा ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः कोणताही मंत्र म्हणून एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा ते पाणी ग्रहण करायचं आहे. जे पाणी आहे, हे पाण्याला एक विशिष्ट महत्त्व आहे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आयुष्यामध्ये पाण्याचं महत्त्व जास्त आहे. आपल्या शरीराचा सत्तर टक्के भाग हा पाण्यानेच भरलेला आहे किंवा पाण्याशिवाय आपलं कोणतंही कार्य, कोणतंही काम होत नाही. प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये पाण्याची गरज असते. जसं की तुम्हाला माहितीच आहे की पाणी हे अभिमंत्रित असतं. पाण्याला अशी विशिष्ट ओळख आहे, विशिष्ट चव आहे आणि पाण्याशिवाय आपलं आयुष्य काहीच नाही. पाण्याला जीवन संजीवनी असं सुद्धा म्हणतात. तर पाण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. तर हे देवपूजेतलं जे पाणी असतं ते प्रत्येकाने तीर्थ म्हणून ग्रहण करायचं आहे. जर तुम्ही बघा चाळीस दिवस तुमची इच्छा रोज रात्री ह्या पाण्यामध्ये झोपताना बोला आणि तुम्ही देवघरामध्ये ते पाणी ठेवा आणि सकाळी स्वामींचा मंत्र अकरा वेळा किंवा तुम्हाला जेवढा जमल तेवढा म्हणून ते पाणी ग्रहण करा. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. फक्त इच्छा चांगल्या बोला आणि सकारात्मक आणि पॉझिटिव्ह विचार ठेवा. तर अशी माता लक्ष्मीची सेवा आहे, प्रत्येकाने करा आणि तुमचे अनुभवसुद्धा शेअर करा. तर बघा बऱ्याच ताई संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी माता विराजमान होण्यासाठी काय उपाय करावे, तर बऱ्याच ताई असंही म्हणतात की लक्ष्मी मातेच्या सेवेने लाखो रुपयाचा आमचा फायदा झाला किंवा आमचा बिझनेस चालत नव्हता. खूप खूप काही अनुभव पण मला ऐकायला मिळत आहेत. तर कसं असतं, शेवटी नशीब आणि गुरुची साथ खूप महत्त्वाची असते. तर सेवेतून बघा हळूहळू तुमची प्रगती होते. फक्त सेवेमध्ये सातत्य आणि जी पण सेवा तुम्ही करताय ती सात्विकतेने करायची असते ना की बऱ्याच ताई मला आता एक सकाळीच एक मेसेज आला होता, सकाळी मी नॉनव्हेज ग्रहण केले, संध्याकाळी सेवा करू का? असं नाही चालत. ज्या घरामध्ये तुम्ही एवढी छान सेवा करताय, देव स्वतः तुमची सेवा स्वीकारायला मंत्रोपचार झाल्यानंतर विराजमान होतो आणि तुम्ही संध्याकाळीच अशा काही गोष्टी निगेटिव्ह घरामध्ये करता तर अशा वेळी देवी देवता नाराज होतात. त्यामुळे सातत्य आणि सात्विकता ह्या दोन गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. आणि कसं असतं, एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करते की देव स्वतः आपल्यापर्यंत आला नव्हता की मला भजा, माझी पूजा करा, माझी सेवा करा. आपण देवापर्यंत गेलेलो असतो काहीतरी प्रॉब्लेम, काहीतरी संकटानिमित्त, काहीतरी त्रासानिमित्त. त्यामुळे आपण देवासाठी काय सोडायचं आणि देवाची सेवा कशी करायची हे आपल्यावरती डिपेंड करतं. त्यामुळे बघा देवाची सेवा सातत्याने आणि सात्विक भावाने करा. एवढे मंत्रोपचार छान सेवा करत असाल तर घरामध्ये अशा गोष्टी करू नका, जेणेकरून देवी देवता नाराज होतील आणि मग ते सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. कारण सरळ आणि स्पष्ट शब्दामध्ये मी तुम्हाला सांगते. तर अशी सेवा आहे, तुम्ही सर्वांनी करा. माता लक्ष्मीची आरती म्हणा, माता लक्ष्मीचं अष्टक म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्राचा जय जयकार घरामध्ये करा. माता लक्ष्मी नक्की विराजमान होईल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला जर हा फोटो धनाचा वर्षाव करणारा हवा असेल किंवा प्युअर गाईच्या तुपाच्या तुम्हाला वाती हव्या असतील तर बघा एका तासापेक्षा जास्त चालणारा प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत, महालक्ष्मी वाती, आणि खूप छान ह्याचा सुगंध आहे. ज्या ताईंनी घेतल्या त्या कमेंटमध्ये कमेंट तर करतीलच. प्युअर गाईच्या शुद्ध तुपाच्या वातीत एक दिवा रोज सकाळी मेन एंट्रन्सला दोन आणि माता लक्ष्मीसमोर एक. तसंच बघा मी जो दिवा लावला त्याच्यामध्ये थोडंसं मी केसर टाकलेलं आहे माता लक्ष्मीच्या. केसर हे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप छान आणि उत्तम आहे आणि त्यांना प्रिय आहे. तर ही माता लक्ष्मी सेवा अशी संध्याकाळची सायंकाळच्या वेळी प्रत्येकाने करा आणि स्वतःचा स्वानुभव मला कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कळवा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय माझे व्हिडिओ किंवा माझी कोणती सेवा तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळं लवकरच लगेच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि खाली घंटीसारखं बटन आहे त्याला बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि जे तुम्ही सेवा करताय त्याचे अनुभव येतात. ह्या सगळ्या सेवा ह्या स्वयं म्हणजे मी स्वतः केलेल्या सेवा आहेत, त्यातून मला खूप चांगले रिझल्ट आणि खूप चांगले फलश्रुती मिळालेली आहे. तसंच तुम्हालासुद्धा मिळो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, छान असा धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा आपल्याकडे फोटो अवेलेबल आहे. ज्या ताईंना घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण हे जे फोटो आहे ते लवकर स्टॉकआउट होतात, कारण हे कोल्हापूरवरून आम्ही बनवून घेतो हे फोटो. आणि खूप छान अशी बघा प्रतिमा आहे माता लक्ष्मीची, खूप तेजस्वी असं रूप आहे त्यांचं. आणि बघा गजांत लक्ष्मी त्यांच्यावरती धनाचा वर्षाव करतात आणि त्यांच्या हातामधून धनाचा वर्षाव होतोय. अशी छान फ्रेम आपल्याकडे मिळते. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करावी. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.